काय चालली तुमची बडबड का रे? ओय, ते कांदे व्हायचे तिकडं आणि तुम्ही इथं tractor उभा करून काय गडबड काय चालली तुमची?
मला ताण लागली, पाणी प्यायचंय.
मम्मी कुठे गेली?
मम्मी गावची गेली, अजून नाही आला पाणी घेऊन.
पाणी आणाय गेली का?
हा, गावची गेली, अजून नाही आली ती.
अरे मग येईल तावा येईल. तुम्ही tractor घेऊन जायचा, तेवढे कांदे वाहून घ्यायचे ना.
नाही नाही, मला आहे ना पाणी प्यायच्या शिवाय नाही यायचं, मी करणार नाही.
हा, पाणी पेल्याशिवाय काम नाही करणार का?
नाही.
तुला ताण लागली ना रे? बरं, मी तुमच्यासाठी ना या बाय काय आणलं असेल ओळखा बरं.
चॉकलेट, स्प्राईट, स्प्राईट
नाही. हा, स्प्राईट नाही,
आणि काय थम्सअप,
थम्सअप पण नाही.
frooti.
वाव, साईने बरोबर ओळखलं. तर हे बघा, तुमच्यासाठी मस्त अशी frooti आणली आहे. दर frooti.
Straw द्या.
स्ट्रॉ, अरे हा स्ट्रॉ पण, हा घे स्ट्रॉ. साई, तुम्ही दोघं या प्याल नाही एक frooti? एका फ्रुटीत होईल ना दोघांचं?
नाही.
अजून एक देऊ का? दर तुला पण frooti. हा, आता तेवढी frooti पिऊन घ्या आणि पहिले कामाला बिलगा तुम्ही.
पप्पा, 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 आपण सावली चला ना,
काय सावलीत काला तेवढी frooti पिऊन घे ना टापक्या. नाही पिये रे,
फोडून द्या ना.
लवकर लवकर तेवढे कांदे वाहून झाले पाहिजे. माऊली फोडता येते का हे?
ओके.
माऊली धर, त्याला फोडून दे स्ट्रॉ, त्याला फोडता येईना. आणि साई, पटापटा कांदे ना वाहून ट्रॉलीमध्ये टाकून घ्यायचे बरं का.
हा,
हां, आज संध्याकाळपर्यंत आहे ना कांदे वाहून झालेच पाहिजे. पावसाचा काही नियम नाही भाऊ, पाऊस जर आला ना अख्खे कांदे भिजतील वावरात, माहिती का?
पावसात नाही यायचं संध्याकाळी.
पावसाचा काय नियम आहे भाऊ, पाऊस कधी येऊ शकतो. गरमाट पाहिलं ना किती झालंय?
बरं,
घे रे आणि टाक त्याच्यामध्ये पाटक्यान.
असंच ना
हा टाक, हा बरोबर. हा कशी आहे? छान आहे का? कशी रे? छान आहे ना? लवकर लवकर कोण फिनिश करतं? थंड आहे का? थंड आहे ना?
बाप्पा, ना संपत आले.
काय लईच ताण लागली ती वाटतं. तेवढे कांदे वाहून घ्या पाटक्या ना.
हा
दळून देऊ का tractor?
हा पप्पा, इथं अटकून बसलाय.
हा इकडं काला घालायचा रे भाऊ. थांब आता मी लोटितो.
सकाळी टाकला होता.
राहू दे.